मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर एका प्रवाशाच्या गाडीला धडक देत पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या गुटखा तस्कराला लाखो रुपयांच्या गुटख्यासह पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात तरुणांना यश आले आहे. गुजरातकडून भरधाव वेगात जाणाऱ्या जीजे पंधरा सी बी पंचेचाळीस पस्तीस या गाडीने स्थानिक तरुणांच्या गाडीला धडक देऊन पळ काढला होता. मात्र पाठलाग करून स्थानिक तरुणांनी या वाहनाला पकडून पाहणी केली असता यात तब्बल चार लाख रुपयांचा गुटखा असल्याचं लक्षात आल्यावर तरुणांनी गाडीसह गाडीमधील तस्कराला पकडून मनोर पोलिसांच्या स्वाधीन केले. हा गुटखा मुंबईकडे विक्रीसाठी नेला जात असल्याचं उघड झालं असून मनोर पोलीस ठाण्यात कलम तीनशे अठ्ठावीस, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, एकशे अठ्ठ्याऐंशी, चौतीससह अन्न सुरक्षा मानदे कायदा कलम सव्वीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.